मुसळधार पावसामुळे vikhroli परिसरामध्ये सुद्धा पाणी साचलंय. अगदी सकाळपासून मुंबईमध्ये पावसानं चांगला जोर धरलाय, त्यामुळे अनेक सखल भागामध्ये पाणी साचल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
सध्या मी vikhroli या ठिकाणी आहे आणि आपण जर बघितलं तर हा vikhroliचा empire plaza चा जो परिसर आहे, संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच सकाळपासून मुंबईच्या पूर्व उपनगरामध्ये देखील जोरदार पाऊस कोसळतो आहे. सकाळी सुरू झालेला हलका पाऊस आहे तो पुढे तो मुसळधार पावसामध्ये त्याचं रूपांतर झालं आणि ठिकठिकाणी मुंबईच्या या पूर्व उपनगरांमध्ये पाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. bhandupच्या परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं पाहायला मिळत आहे. vikhroliच्या ठिकाणी रस्त्यांवर आपल्याला पाणी भरलेलं पाहायला मिळत आहे. एकूणच मुंबईमध्ये जर असाच पुढील काही तास पाऊस सुरू राहिला तर जनजीवन जे आहे ते विस्कळीत होण्याची देखील शक्यता आहे. LBS मार्गावर देखील पाणी भरल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी आहे ती ठिकठिकाणी झालेलं पाहायला मिळते. तर ठिकठिकाणी पाणी भरल्याच्या घटना देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. Prashant Bhede, ABP Majha, Mumbai.